नमस्कार, Ambegaon Varta वृत्तवाहिनी स्टुडिओमध्ये आदित्य पांडुरंग लोखंडे म्हणजे महात्मा गांधी विद्यालयाचा प्रथम आलेला विद्यार्थी आणि तालुक्यात प्रथम आलेला इयत्ता दहावीच्या परीक्षेत सत्त्याण्णव पॉईंट चार टक्के हा तालुक्याचा एक अभिमान आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेला आहे, त्याचं मी स्वागत करतो. आदित्य, मला सांग, तू आता गेली जवळजवळ आता पाच एक वर्ष पाचवीपासून दहावीपर्यंत महात्मा गांधीला आहे ना तू?
हो.
त्याच्या आधी प्राथमिक शिक्षण कुठं झालं तुझं?
मी नालंदा इंग्लिश मीडियम स्कूलला होतो पहिलीपासून चौथीपर्यंत.
चौथीपर्यंत.
हो.
नंतर पाचवीला ऍडमिशन महात्मा गांधीला घेतलं.
हो.
नंतर सातवीला काय स्कॉलरशिप परीक्षा झाली, त्याच्यात काय यश मिळालं तुला?
हो, दोनशे चाळीस मार्क होऊन उत्तीर्ण झालो.
किती पैकी?
अ, तीनशे पैकी दोनशे चाळीस.
दोनशे चाळीस. तुला मार्क्स सातवीला पडले, म्हणजे स्कॉलरशिपला पडली.
हो.
मग त्यावेळेस तुला वाटलं का आपण चांगली मार्क्स मिळवू शकतो, तुझं कौतुक झालं त्यावेळेस. तुला स्कॉलरशिप काय मिळते?
अ, अ, शिष्यवृत्ती.
हा, शिष्यवृत्ती मिळते ना.
हां. हो.
मला सांग, आता दहावीला तू आता पहिला आलाय, तालुक्यात आलाय, महात्मा गांधी विद्यालयात आलाय, तर तू सर्वसाधारण क्लास काय लावले होते?
नाही, क्लास नव्हते लावले. तेच आपल्या शाळेचे गुरुकुलचे तास असायचे सकाळी तेच.
हा, तर किती वेळ अभ्यास करायचा, सकाळी किती वाजता उठायचा किंवा काय?
सकाळी पाच वाजता उठायचो.
हा
मग नंतर थोडा वेळ अभ्यास करून मग आठ वाजता गुरुकुलचे तास असायचे आमचे.
हा
मग तिकडे जाऊन शाळा करून परत घरी आल्यावर थोडा वेळ करायचो.
करायचं.
हां.
मग असा अभ्यास करताना तुला वाटलं होतं का मी तालुक्यात पहिला येईन किंवा प्रथम आलो पाहिजे किंवा विद्यालयात प्रथम आलो, असं काही ध्येय ठेवलं होतं तू?
हो, म्हणजे माझं ध्येय होतं शाळेत पहिला यावं असं, म्हणून अभ्यास करायचो मी जास्त.
हा, अभ्यास करायचा.
हो.
बर, आता मला सांग, तुला कुठल्या विषयाला चांगली मार्क्स मिळाली, किती पैकी किती?
मला गणित विषयाला शंभर पैकी नाईंटी एट आहेत. हां, अठ्ठ्याण्णव.
अठ्ठ्याण्णव, शंभर पैकी अठ्ठ्याण्णव. हा हा, नंतर
नंतर मग सायन्सला आहे नाईंटी सिक्स, नं शंभर पैकी Ninety six.
किती पैकी? शंभर पैकी. ओके. हा
त्यानंतर मराठीला नाईंटी फोर आहेत, संस्कृतला नाईंटी फाय आणि इंग्लिशला नाईंटी थ्री.
हा हा, मग इंग्लिश थोडा पेपर अवघड गेला का तुला?
हां, म्हणजे ते पॅरेग्राफ बेस्ड क्वेश्चन जरा अवघड होते थोडे.
मग ज्यावेळेस पेपर दिला तू इंग्लिशचा, त्यावेळेस तुला वाटलं की ह्या विषयात आपल्याला थोडी मार्क्स कमी पडते असं वाटलं होतं काय?
हां, वाटलं होतं, कारण देताना थोडंसं अवघड गेलेलं.
अवघड गेलं.
हां.
ह्या यशामध्ये तुझ्या आईवडिलांनी तुला काही मार्गदर्शन केलं?
हां, म्हणजे अ, चांगलं अभ्यास कर असं सांगत राहिले ते सारखे.
आई वडील दोन्ही शिक्षक आहेत.
हो.
वडील पांढरी जिल्हा परिषद शाळेत शिक्षक शिक्षक म्हणून आहे आणि आई थोरांदळा जिल्हा परिषद शिक्षिका आहे.
हो. आई थोरांदळ्याला. हां.
तर त्यांनी मार्गदर्शन केलं आणि इतर नातेवाईकांनी काही मार्गदर्शन केलं तुला?
अ, हां, म्हणजे अ, चांगला अभ्यास कर असं सांगत होते.
सांगत होते.
हं.
बर, आता मला सांग, तुझ्या जे शाळेचे प्राचार्य असतील महात्मा गांधी विद्यालयाचे किंवा तुझे क्लास टीचर असतील किंवा विषय शिक्षक असतील, तर त्यांनी तुला असं मार्गदर्शन केलं किंवा तू पहिला आला पाहिजे असं काही तुला पहिल्यापासून गाईडलाईन काही करत होते का?
हं. हां, म्हणजे चांगले मार्क्स भेटावे असं त्यांना वाटत होतं. सारखं म्हणजे असं सांगत होते ते, चांगलं शिकवत होते. आवारी सर आमचे प्राचार्य, ते पण आम्हाला मार्गदर्शन करत होते सारखं.
तुला कॉम्पिटिशनला कोणी विद्यार्थी होता?
हा होता, दुसऱ्या डिव्हिजनमधला होता एक अ, पुष्कर नावाचा, त्याला पण चांगले असायचे.
हां, चांगले असायचे, म्हणजे दोघांमध्ये चांगली चढावड होती.
हां. हां.
मग तुझा तो मित्र आता त्याला त्याला किती मार्क्स पडले काय माहिती आहे?
त्याला ninety six point eight.
Ninety six point eight.
हो.
आता तुला भविष्यात दहावी नंतर, आता तू दहावी तर इथं पहिला आला तालुक्यात किंवा विद्यालयात, आता तू अकरावी की बारावी कुठल्या साईडला जाणार किंवा पुढं काय ध्येय आहे तुझं?
आता पुढं मला डॉक्टर व्हायचं होतं म्हणून मी नीटला घेतलं आहे, I I बीला पुण्याला.
पुण्याला ऍडमिशन घेतलंय.
हो. हम्म.
आता तिथं ऍडमिशन घेऊन अभ्यास सुरू केलाय तू, मग नंतर भविष्यात हे एम बी बी एस करायचं असं मनामध्ये आहे.
हो. हो.
एम बी बी एस नंतर एम डी होईल.
हो.
एक वैद्यकीय क्षेत्र का निवडलं, म्हणजे का तुला त्याच्यात वाटलं
मला छोटेपणापासून असा इंटरेस्ट होता त्याच्यात म्हणून.
वैद्यकीय क्षेत्रामध्ये?
हो.
आठवीला किती टक्के होती तुला?
आठवीला नाईन्टी फाय होते.
नव नववीला नाईन्टी टू होती.
नववीला नाईन्टी टू. हो.
मग दहावीला नाईन्टी फाईव्ह. तुझी मार्क्स पडले त्याच्यावर तू खुश आहे?
अ, हा म्हणजे तसं आहे खुश, पण अजून पडले असते.
अजून पडले असते का?
हा.
मग इंग इंग्लिशमध्ये थोडी कमी पडल्यामुळे तुझी टक्केवारी घटली.
थोडं हा हा.
म्हणजे तुझ्या मनामध्ये अजूनही म्हणजे जिद्द आहे का तेवढे जरा म्हणजे खंत आहे का जरा इंग्लिशला थोडी मार्क्स पडले असती तर तुझी टक्केवारी वाढली असती.
हम्म. हो.
तर या संदर्भात तू तुझ्या मित्र मैत्रिणींना काय संदेश देऊ शकतो बा दहावीच्या परीक्षेसाठी काय करावं लागेल यश संपादन करण्यासाठी?
दहावीच्या परीक्षेसाठी पहिल्यापासून चांगला अभ्यास केला तरच मार्क पडतात. शेवटच्या क्षणी अभ्यास करून काही नाही होत. म्हणजे कन्सिस्टन्सी ठेवली पाहिजे आपण अभ्यासात.
सातत्य ठेवलं पाहिजे.
हा, सातत्य.
सातत्य ठेवलं तर यश नक्की आहे.
हा. हो.
तर आदित्य, तुझं खूप अभिनंदन आणि तुला पुढील वाटचालीसाठी Ambegaon Varta वृत्तवाहिनीच्या वतीने शुभेच्छा देतो.
Thank.